उंबरे दुर्घटना, कंपनी व प्रशासनाचा हलगर्जीपणा, निष्पाप जीवांचे बळी. खोपोली पाली रोडवरील उंबरे येथे नव्याने विकसित होत असलेल्या कंपनीच्या संरक्षक भिंतीचा भाग कोसळल्याने दोन निष्पाप कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून चार जण गंभीर जखमी आहेत. या दुर्घटनेला पूर्णतः कंपनीच्या लालसेने व प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनाने जबाबदार धरले पाहिजे. ही घटना नव्हे तर प्रशासन आणि कंपनीच्या हलगर्जीपणाचा नरसंहार आहे. कामगारांच्या जगण्याच्या हक्कावर गदा. धरमदेव वय 25 वर्ष आणि राकेश राजभर वय 21 वर्ष या तरुण कामगारांचा मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबाचे अश्रू अजूनही सुकले नाहीत आणि कंपनी व प्रशासन मात्र चौकशी सुरू आहे अशी सवंग घोषणा करत जबाबदारी झटकत आहे. हा अपघात नव्हे तर कंपनीच्या अतिस्वार्थी धोरणांचा परिणाम आहे. कामगारांना सुरक्षिततेचे योग्य साधन दिले असते, कामासाठी आवश्यक तो दर्जा राखला असता तर आज हे निष्पाप जीव वाचले असते. कंपनी आणि प्रशासनाने घेतला कामगारांचा बळी. कंपनीला भिंत बांधताना प्रकल्प पूर्ण करण्याची घाई होती. दर्जाहीन साहित्याचा वापर करून खर्च कमी केला, पण कामगारांच्या जीवावर डाव घेतला. दुसरीकडे प्रशासन फक्त मंजुरी देऊन जबाबदारी संपली असे मानत आहे. त्यांना कामगारांचे जीव महत्त्वाचे वाटत नसल्याचे या घटनेने पुन्हा सिद्ध केले आहे. विकासाच्या नावाखाली निष्पापांचे प्राण घेणारी ही यंत्रणा आहे की हिंसक तंत्र? सरकारी व्यवस्था निष्क्रिय, चौकशी म्हणजे औपचारिकता. घटनास्थळी पोहोचलेले वावोशी पोलीस आणि बचाव पथक यांच्याकडे अपुरे साधनसामग्री होती. जेसीबीच्या सहाय्याने कामगारांना बाहेर काढण्यात वेळ गेला आणि तोपर्यंत दोन निष्पाप प्राण गमावले गेले. प्रशासनाच्या या निष्काळजीपणामुळे दुर्घटना झाली असून अशीच चौकशी या नावाखाली वेळ मारून नेली जात आहे. मागील दुर्घटनांच्या अहवालावर कोणतीही ठोस कारवाई झाली नाही, त्यामुळे या अपघातालाही लवकरच विसरले जाईल. कंपनी आणि प्रशासनाचा मनमानीला आळा घाला. कंपनी आणि प्रशासनाने त्यांच्या लालसेच्या खेळात कामगारांचे बळी देणे बंद केले पाहिजे. कामगारांच्या सुरक्षेसाठी नियमांचे काटेकोर पालन झाले पाहिजे. मृत्युमुखी पडलेल्या कामगारांना, त्यांच्या कुटुंबियांना मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे आणि जखमी कामगारांना सर्वोत्तम उपचार मिळाले पाहिजेत. आता जनता प्रश्न विचारते, आमच्या जीवाला किंमत आहे की नाही? प्रशासन आणि कंपनीला जाब विचारण्याची वेळ आली आहे. जर योग्य तो न्याय मिळाला नाही तर याचा संताप पेटून उठेल आणि दोषींना माफ केले जाणार नाही, हे मात्र नक्की.